राज्यातील विविध संवर्गांच्या बिंदूनामावली तपासणी व आरक्षण नीतीसंबंधी प्रस्ताव नियमितपणे मागासवर्गीय कक्षाकडे येतात. परंतु नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून सादर करण्यात येणाऱ्या अनेक बिंदूनामावल्यांमध्ये या अशुद्ध व अपूर्ण नोंदींमुळे मागासवर्गीय कक्ष तपासणी करताना त्रुटी दाखवतो आणि त्या त्रुटी सुधारण्यासाठी परत बिंदूनामावली पाठवावी लागते. या प्रक्रियेमुळे संपूर्ण तपासणीला जास्त वेळ लागतो आणि पदभरतीची प्रक्रिया विलंबित होते. समाजात असा गैरसमजही पसरतो की मागासवर्गीय कक्ष तपासणीमध्ये उशीर करतो. पदभरती जलद गतीने व्हावी, बिंदूनामावली तपासणी अचूक व पारदर्शक व्हावी, तसेच त्रुटीमुळे होणारा विलंब टाळावा या उद्देशाने शासनाने संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट करण्यासाठी आणि नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी काय पद्धत पाळावी हे सांगण्यासाठी हे परिपत्रक जारी केले आहे.
शासनाने खालीलप्रमाणे सविस्तर निर्णय घेतले आहेत. प्रत्येक संवर्गाची स्वतंत्र बिंदुनामावली तयार करणे आवश्यक आहे आणि ती पाच नोव्हेंबर दोन हजार नऊच्या परिपत्रकातील निकषांनुसार मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेणे बंधनकारक आहे.
बावीस जुलै दोन हजार सोळाच्या शासनपत्रानुसार दिलेल्या नमुन्यातच बिंदुनामावली तयार केली पाहिजे. फॉर्मच्या प्रत्येक रकान्यात योग्य, संपूर्ण आणि कागदपत्रांशी जुळणारी नोंद असणे अत्यंत आवश्यक आहे.
मेकर कर्मचारी कागदपत्रांच्या आधारे बिंदुनामावली तयार करेल. चेकर अधिकारी सर्व नोंदी पडताळून शेवटी प्रमाणित करेल की नोंदी अचूक आहेत. प्रमाणित करताना लिहून प्रमाण द्यावे. बिंदुनामावलीतील सर्व नोंदी नियुक्तीपत्र, जात दाखला, जातवैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांवरून तपासल्या असून अचूक आहेत. चुकीची नोंद आढळल्यास चेकरवर जबाबदारी राहील.
नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी प्रत्येक संवर्गातील किमान एक ते दोन कर्मचाऱ्यांच्या नोंदी स्वतः तपासणे बंधनकारक आहे. ही अंतिम खात्री झाल्यावरच बिंदुनामावली मागासवर्गीय कक्षाकडे पाठवावी.
उमेदवाराची शिफारस ज्या प्रवर्गातून झाली आहे, त्या प्रवर्गाच्या बिंदूतच नोंद करणे आवश्यक. मागासवर्गीय उमेदवारांच्या जात आणि जातवैधता प्रमाणपत्राचा क्रमांक व तारीख अचूक नोंदवणे अनिवार्य. याबाबतीत चूक झाल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्यावर पूर्ण जबाबदारी टाकली जाईल.
शासनाचा निर्णय असा आहे की बिंदुनामावली दोन हजार सोळाच्या नमुन्यातच तयार करावी. मेकर चेकर पद्धत अनिवार्य आहे. नियुक्ती प्राधिकाऱ्याने स्वतः नोंदी तपासाव्या, उमेदवाराची प्रवर्गानुसार अचूक नोंद घ्यावी, चूक झाल्यास पूर्ण जबाबदारी नियुक्ती प्राधिकाऱ्याची राहील आणि अचूक बिंदुनामावलीच मागासवर्गीय कक्षाकडे तपासणीसाठी पाठवावी.